नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट, ताज्या घडामोडी आणि ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
आमदार नव्हे, दोन चार मंत्र्यांना कापा, रविकांत तुपकरांचे वादग्रस्त विधान. कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनांचा नागपुरात मोर्चा. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा, असे विधान काही दिवसांपूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी केले होते. आता शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी त्यापुढेही जाऊन आमदाराऐवजी दोन चार मंत्र्यांना कापा, पण मागे हटू नका, असे वादग्रस्त आवाहन शेतकऱ्यांना केले आहे. आम्ही भीक मागायला आलेलो नाही, कर्जमाफी हा आमचा नैतिक हक्क असल्याचे रविकांत तुपकर म्हणाले. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये काढलेल्या मोर्चात रविकांत तुपकर बोलत होते. माझ्या लेकीच्या चारित्र्यावर शिंतोडे का उडवता? महिला डॉक्टरच्या वडिलांचा संताप, एसआयटी चौकशीसह प्रकरण बीड कोर्टात चालवण्याची मागणी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात एक एक नवीन अपडेट समोर येत आहेत. त्यातच आता तिच्या वडिलांची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. माझ्या लेकराला न्याय देण्याऐवजी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे का उडवता? तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडविणाऱ्याच्या तोंडात किडे पडतील, अशा शब्दात त्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. शिवाय या प्रकरणाची एसआयटी चौकशी करून बीडच्या न्यायालयात खटला चालवावा, अशी मागणी मृत डॉक्टरच्या वडिलांनी केली. आता मोबाईलवरील नंबरसह कॉलरचे नाव दिसेल. ट्राय आणि दूरसंचार विभागाने फसवणूक रोखण्याचा निर्णय घेतला. गेल्या वर्षी चाचणी घेण्यात आली होती. आता जेव्हा तुम्हाला एखाद्या अनामिक नंबरवरून कॉल येतो, तेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कॉल करणाऱ्या व्यक्तीच्या नंबरऐवजी त्याचे नाव दिसेल आणि तेही कोणत्याही ॲपचा वापर न करता. दूरसंचार नियामक ट्राय आणि डीओटी म्हणजे दूरसंचार विभागाने फोन कॉल फसवणूक रोखण्यासाठी हे पाऊल उचलले आहे. हे नाव वापरकर्त्याने मोबाईल कनेक्शन खरेदी करताना दिलेल्या I D प्रूफमध्ये दिलेल्या नावासारखेच असेल. हे डिफॉल्ट वैशिष्ट्य असेल. जर वापरकर्त्याला हे वैशिष्ट्य नको असेल, तर ते ते निष्क्रिय करू शकतात. चक्रीवादळ मोन्था आंध्रच्या किनारपट्टीवर धडकायला सुरुवात. शंभर किलोमीटर प्रतिवेगाने वाहत आहेत वारे. समुद्राच्या लाटांमुळे किनाऱ्यावरील अनेक घरे कोसळली. आंध्र प्रदेशातील मच्छलीपट्टणम किनाऱ्यावर चक्रीवादळ मोन्था धडकण्यास सुरुवात झाली आहे. येथे ताशी शंभर किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहत आहेत. समुद्राच्या लाटांमुळे किनाऱ्यावरील अनेक घरे कोसळली आहेत. वादळ पूर्णपणे धडकल्यानंतर वाऱ्याचा वेग ताशी एकशे दहा किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. या काळात समुद्रात पाच मीटर म्हणजे सोळा फूट उंचीच्या लाटा उसळू शकतात.
मोठा चक्रीवादळ पूर्व किनाऱ्याला धडकणार, विदर्भामध्ये राहणार प्रभाव, जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. डब्बीमधील पेरण्यांना महिनाभर उशीर, सततच्या पावसामुळे वापसा होत नसल्याने अडथळे निर्माण. हरभरा, मका, गव्हाच्या क्षेत्रवाढीचा अंदाज. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये पुन्हा वाढ झालेली असून आरसीएफ महाधन कंपन्यांच्या खतांची किंमत वाढली. हमीभावाने कापूस विक्रीसाठी पाच लाख शेतकऱ्यांची नोंदणी. सीसीआयच्या जोडीला पणन महासंघ सुद्धा उतरणार खरेदीमध्ये. अकोल्यामध्ये दर्जेदार सोयाबीनला चार हजार चारशेपर्यंत दर मिळत आहे. बहुतांश मालामध्ये आर्द्रता अधिक आहे. पंथाचे संकट विदर्भामध्ये तीन दिवस जोरदार असणार. कोकणामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आता बारा राज्यांमध्ये होणार मतदार याद्यांची पडताळणी. एसआयआरचा दुसरा टप्पा चार नोव्हेंबरपासून सुरू होणार. सात फेब्रुवारीला प्रकाशित अंतिम यादी.
शेतमाल घेतो कमी दरामध्ये तरी शेतकरी जातो व्यापाऱ्यांच्या दारामध्ये. पावसाने सुद्धा केले पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना हमीभाव मिळणार तरी केव्हा? ग्रामीण भागामधील धान्य मोजणीची मापे कालबाह्य झालेली असून आदली पाहिली नाही आता किलोचा जमाना. पोकरा टप्पा दोन दीर्घ प्रतीक्षेनंतर राज्यामधील पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात आली. शाश्वत शेती विकास एकवीस जिल्ह्यांमधील सात हजार गावांमध्ये प्रकल्पाला गती मिळण्याची अपेक्षा. अकोला जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात एक लाख चौऱ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रामध्ये पेरणी होणार. एक पॉईंट पंचवीस लाख हेक्टरमध्ये हरभरा प्रस्तावित, एकसष्ट हजार क्विंटल बियाणे लागणार. पावसानंतर कपाशीवरती लाल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. सारगाव परिसरातील चित्र, काही शेतांमध्ये बोंडाळीचं सुद्धा आक्रमण झाले. वडील वारले, पतीसुद्धा नाही हयात, लाडक्या बहिणी आल्या अडचणीमध्ये, कुणाचे जोडणार आधार कार्ड? सरकार काय उपाय करणार, बहिणींना भीती. अखेर त्रेसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकवीस कोटी रुपये जमा करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमधील रखडलेले पीक विम्याचे पैसे मिळालेले असून एकशे दहा टक्क्यांवरती गेली होती नुकसान भरपाई. खामगाव येथील ऑनलाईन सेंटरमधून बनावट बांधकाम कामगार प्रमाणपत्र देऊन फसवणूक केली जाते, कामगार विभागाची कारवाई. दोन सेंटरमधून कागदपत्रे तसेच शिक्के जप्त करण्यात आले. कृषी सेवा केंद्राचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये बंद होता दोन हजार केंद्र बंद राहणार. साथी पोर्टलमुळे खते बियाण्यांचा पुरवठा विस्कळीत करण्यात आलाय. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल लाभ. शासनाच्या विविध योजना, अनुदान व नुकसान भरपाई मिळण्यासाठी व्यवहाराचा पुरावा आवश्यक. आलेल्या पिकांचे नुकसान होत असून डोमरूड परिसरामध्ये मदत देण्याची परिसरातील शेतकऱ्यांची मागणी. मनरेगा मजुरांसाठी तिसरी केवायसी बंधनकारक प्रक्रिया न केल्यास जॉब कार्ड रद्द होण्याची शक्यता. नंबर लागला फायदा झाला. एक लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना शेती अवजारे आणि ट्रॅक्टर वितरित करण्यात आले. दोन लाख शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. रब्बीच्या पेरणीमध्ये पावसाचा खोडा, कपाशीला सुद्धा धोका निर्माण, हवामान खात्याचा इशारा. वाशिम जिल्ह्यामध्ये पाच दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून तीन दिवस दमदार पेरणी लांबणार. दिवाळी संपता सोयाबीनची वाढली आवक, शेतकऱ्यांच्या रब्बीसाठी सोयाबीन विक्रीवरती भर.
मानोरा परिसरामध्ये नाफेड खरेदी केंद्र सुरू करा. सोयाबीनला बाजारामध्ये कमी भावामुळे शेतकऱ्यांचं होते मोठं नुकसान. कांद्याच्या पंचेचाळीस हजार पिशव्या बाजारामध्ये दाखल. पांढरा बत्तीसशे रुपये तर लालला दोन हजार पाचशे रुपयांचा भाव. सोलापूर बाजार समिती कर्नाटकमधून येतोय नवा कांदा, आवक वाढल्याने दरामध्ये चढउतार. पाऊस आणखी किती दिवस छडणार? खानदेशातील शेतकरी वैतागलेले असून पिकांचं होतंय अतोनात नुकसान. जळगावमध्ये गुरुवारपर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. दिवाळीनंतर सुद्धा सीसीआयकडून कापूस खरेदीचा मुहूर्त. उकराणा हमीभाव एक्क्याऐंशी रुपये, खाजगीत मिळतो एकाहत्तर. अवकाळी पावसामुळे खरेदी पुढे ढकलली. जळगाव जिल्ह्याला अवकाळीचा मारा, थंडीसुद्धा कडाक्याची पडणार. गिरणामधून चौदा हजाराचे क्युसेस विसर्ग करण्यात आला, लवकरच वाढेल थंडी. कडगाव जिल्ह्यामध्ये वाढीव एका हेक्टरचा मोबदला तेरा हजार, शेतकऱ्यांच्या नशिबी तीन हेक्टरपर्यंत नुकसानीपोटी चौदा कोटीच्या निधीला मंजुरी करण्यात आली. पावसामुळे शेतकरी वैतागलेला असून रब्बीनंतर खरीपसुद्धा गेला वाया. नवीन हंगामावरती शेतकऱ्यांच्या आशा. अडगाव बुद्रुक परिसरामध्ये पावसाच्या सत्र थांबत नसल्याने शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे शेंदुर्णी परिसरातील शेतकरी संकटामध्ये सापडले. पातोंडा परिसरामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. धानवारा येथे शेतकऱ्यांचं रास्ता रोक आंदोलन, केळीचे घड सुद्धा आणले, वाहनांच्या लांबच लांब रांगा. अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्तांच्या पाल्यांची फी माफ करावी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते.
जिल्ह्याला पुन्हा अवकाळी पावसाचा फटका बसलेला असून पिकांचं झालंय मोठं नुकसान. सलग तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन, कांदा, मका, ज्वारी पिकांचं मोठं नुकसान झालंय. धोधार पाऊस बरसला, होत्याचे न होते करून गेला. नंदुरबार जिल्ह्याभरामध्ये पावसाचा जोर. सोयाबीन, भात, मका, मिरची पिकाला सर्वाधिक फटका बसलेला आहे. शेतामधून वाहिले पाट. नंदुरबारमध्ये चौकामध्ये गुडघे एवढे पाणी साचलंय. या तीन जिल्ह्यांमध्ये यंदा दहा लाख नव्वद हजार हेक्टरवरती रब्बीची पेरणी होणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरीप तर गेला, मदार आता रब्बी हंगामावरती. महाराष्ट्रामधून सरकार खरेदी करणार बारा हजार कोटींच्या डाळी व सोयाबीनची होडी. सरकारच्या नावाने शिमगाट कलेक्टर कचेरीसमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. बँकांनी दोन हजार एकशे दहा अर्ज नाकारलेले असून कसे फेडणार कर्ज? वाढणार दुधाचं उत्पादन. पशुकिसान क्रेडिट कार्ड योजना पडली थंड बस्त्यात. खुल्या बाजारामध्ये लूट केली जाते. शेतकरी हमीभाव केंद्राच्या प्रतीक्षामध्ये आहे. केंद्रासाठी राष्ट्रवादीचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जाफराबाद तालुक्याला अवकाळीचा फटका बसलेला असून कापूस ऊसाचं मोठं नुकसान झाले. ब्रह्मपुरी, हनुमंतखेडा, रूपखेडा, काळेगावसह परतूर तालुक्यामधील गावांना सुद्धा पावसानं सोडोपले. मांजरा धरण पाच वेळा भरले असून इतके पाणी नदीपात्रामध्ये सोडले. अभूतपूर्व जलसमृद्धी विसर्ग चारशे टक्के एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा विक्रम मोडलेला असून प्रकल्प क्षेत्रामध्ये नऊशे नऊ मिलीमीटर पाऊस. कॅबिन बुकिंगसाठी लावावा लागणार अंगठा. आम्ही सरकारकडून भीक मागत नाही, शेतकरी म्हणाले. फुल भरलेले असून यंदा शेतकरी फुलणार. रब्बी हंगाम बळी राज्यात साथ देणार का? गहू हरभऱ्याचे क्षेत्र वाढणार. उदगीर तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसामुळे प्रकल्प तुडुंब भरले. नांदेड जिल्ह्यामधील सव्वा लाख शेतकऱ्यांचा चौऱ्याण्णव कोटी रुपये अडकले. सातशे साठ कोटी रुपयांचं वाटप सुरू असून डीबीटी पद्धतीने रक्कम थेट खात्यामध्ये जमा केली जाते. भरून सुद्धा मिळेना सोलार पंप, शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्याचा प्रश्न हिरणावरती. राष्ट्रवादीच्या गणेशपेठ कार्यालयामध्ये लावणी, पदाधिकाऱ्यांना फटाके. तटकरे यांच्याकडून अहिरकर यांना नोटीस. दिवाळी मिलन कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांनी नृत्य केल्याचा दावा. प्रो ट्रॅक्टर शेतकऱ्यांसह बच्चू कडू यांचा ताफा नागपूरकडे रवाना झालेला असून आंदोलनामध्ये मेंढपाळ बांधवांच्या शेड्या मेंढ्या. व्यापाऱ्यांची दिवाळी होते, शेतकऱ्यांची निवाड निघते. ऐन हंगामामध्ये पडले भाव. शासन प्रशासनाच्या अनास्थेने उद्भवली स्थिती. शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम निसर्गाच्या कोपाने भरला. शेतकऱ्याचा सरकारला विसर पडला. सोयाबीनला लागत चौसष्ट हजार, हातामध्ये आले फक्त पंधरा हजार. शेतकऱ्यांचा आक्रोश. नुसत्या घोषणांनी पोट भरत नाही. सरकार धान खरेदी प्रक्रियेमध्ये विलंब. कवडी मोलदराने विक्री टाळा. धाने साठवून ठेवा, लवकरच खरेदी सुरू होणार. अवकाळी पावसाचा धानोरा तालुक्यातील धानाला फटका बसलेला असून रोगराई आणि आडवे पीक होत आहे. नुकसानीच्या पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. धान खरेदी केंद्र सुरू होईना, पाचशे रुपयांनी कमी भावाने खरेदी केली जाते. अवकाळी पावसानं वाढवली चिंता. प्रति क्विंटल एकोणीसशे रुपयापर्यंत धान खरेदी, शेतकऱ्यांचं होतंय मोठं नुकसान. अवकाळी पावसाने चौदा हजार हेक्टरमधील धान पीक उद्ध्वस्त झालेल्या आहे. प्राथमिक अंदाज नुकसानीचा आकडा वाढणार. पंचनामे सुरू करण्यात आलेला असून नुकसानीची माहिती द्या. वेळेवरती देत नाही, दुकानदारच बदलला. पोर्टेबिलिटीची सुविधा हव्या त्या दुकानात रेशन घेण्याची आता मुभा. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरवला. अवकाळी पावसाने केले धान पिकाची मांधेरी. नवेगाव बांध परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेले असून नुकसान भरपाईची केली जाते मागणी.
या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, पंचनामे युद्धस्तरावरती सुरू करा, राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिले निवेदन. परिसरातील शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये. शेतकरी त्रस्त झालेले असून सोयाबीन कापसाचं पीक गेले हातामधून, केळींच्या बागांचे झाले मोठं नुकसान. काढणी तोंडावरती आठशे झाडे झाली जमीनदोस्त. शोधांची जननी तिथेच कापूस उत्पादकांची हानी होते. कळंब तालुक्यातील शेतकरी आले अडचणीमध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेचा कडकडाट, वाऱ्याचा जोरदार अंदाज. मंगळवारी, गुरुवारी वादळी पावसाचा इशारा जारी करण्यात आला. रायगड जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे चारशे पंचेचाळीस कोटी रुपये आलेले असून पंचावन्न हजार शेतकऱ्यांचा निधी तांत्रिक अडचणीमुळे थांबला. पीएम किसानमधील अजून सुद्धा त्रेचाळीस हजार शेतकरी अपात्र असून पालकमंत्र्यांनी घेतला आढावा, अडचणीबाबत सूचना. सिंधुदुर्ग नगरी जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, तसेच कर्जमाफी द्या, जिल्हा शेतकरी संघटनेची मागणी. सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हाधिकारी तृप्ती धोडसमिसे यांना निवेदन देण्यात आले.